हे गाणं. आणि आदरणीय लहू तरे, उपाध्यक्ष मसाळ कुणबी समाज यांचे 200 रुपयाचं पारितोषिक आहे. धन्यवाद. आणि त्यानंतर विरार बॉईज मैत्री ग्रुप आयोजित शक्तितुऱ्याचा महामुकाबला येत्या 19 तारखेला, 19 जुलैला शुक्रवारी शिवाजी मंदिर या ठिकाणी या हंगामातील पहिलाच माझा आणि राजेश निकम कार्यक्रम आहे संध्याकाळी 8 वाजता. नक्की या, आपण कार्यक्रमाला आनंद घेऊयात. आणि या ठिकाणी मला एक 5-6 मिनिटं आहेत, मी तेवढा तुमचं मनोरंजन करेन. मंडळी, shaktitura आपल्या वाडवडिलांना इथपर्यंत आणला, तळहाताच्या फोडाप्रमाणे जपला, जोपासला आणि तुमच्या आमच्यापर्यंत आणून सोडला. तुमचा आमचा वाडवडील शेतीची कामं करून, गुराढोराकडे जाऊन कष्टाची कामं करून पुन्हा एकदा रात्री पायात घुंगरू बांधून ती ढोलकी वाजवून त्याने ही कला जोपासली. आणि आज ह्या देशाची आर्थिक राजधानी मुंबईसारख्या या एअर कंडिशनच्या हॉलमध्ये आज shaktitura होतोय. हा वाडवडिलाचा विजय आहे आणि शक्तितुऱ्याचा विजय आहे. आणि त्यावर पुढे जात shaktitura म्हणजे हमरी तुमरी नाही, आज शेवटपर्यंत प्रत्येक खुर्ची भरलेली आहे. याचा अर्थ आम्ही दोन्ही शाहिरांनी बऱ्यापैकी सात्विक देण्याचा प्रयत्न केला आणि तरी तुम्ही थांबलात. हा असतो शक्तितुऱ्याचा विजय. आणि तुमच्या हातात शक्तितुऱ्याची दोर आहे. ज्या ठिकाणी कोण कमरेखाला गाईल, समोरच्या शाहिराचा उपहासात्मक बोलेल, ज्यावेळी तुमच्यातला येऊन त्याचा जाब विचारेल त्या दिवशी shaktitura अजून टिकेल. आता मुख्य भाग, शाहीर म्हणजे आमचा सदालाल घराणं, भानुदास घराणं, या दोन घराण्यांशी आमच्या तुरेवाल्यांच्या अनेक बाऱ्या होतात, कार्यक्रम होतात. आणि वाडवडिलांना हा जो पायंडा घातलेला आहे प्रश्न उत्तराचा, हा का घातलाय? ही नुसती परीक्षा नसते, कोणत्याही धर्माचं, जातीचं ती परंपरा, संस्कृती किंवा संस्कृती, सांस्कृतिक परंपरा पुढे नेण्याचं काम त्या त्या धर्माची ग्रंथ करत असतात. आणि प्रश्न उत्तरामुळे तुमच्या ग्रंथाचं वाचन होतं, ग्रंथाचं वाचन झालं, संस्कृती जतन होते, हा त्याचा मुख्य उद्देश. आणि आज मात्र सध्याच्या काळामध्ये उत्तर दिल्यानंतर अनेक शाहीर ते मान्य करत नाहीत, एका अर्थाने ते पाप आहे. मात्र सध्याच्या घडीला जो उत्तर देतो त्याच्यापेक्षा श्रेष्ठ मी म्हणेन उत्तर मान्य करणारा, आणि म्हणून शाहीर आज तुम्ही श्रेष्ठ आहात. आणि इथे ना तुरेवाला जिंकत असतो ना शक्तीवाला जिंकत असतो, इथे जिंकत असतो वाडवडील, इथं जिंकत असतो shaktitura. आज ना तुरेवाला जिंकला, आज जिंकलेला आहे shaktitura. आणि या ठिकाणी अरुण उंडरे माऊली आणि गणेश पारदुले यांच्याकडून 500 रुपयाचं पारितोषिक आहे. आणि हे प्रश्नाचं उत्तर आजच शाहिरांचा प्रश्न मला मिळाला आणि आजच तो फोडण्यात आला. काही ग्रंथ आपण घेऊन फिरत नाही. त्या गादीवर आपला 2 मिनिटं मला द्या, आपल्या गादीवर माझे वस्ताद प्रभाकर माऊली बसलेले आहेत आणि त्यांच्या माध्यमातून हा प्रश्न फुटलेला आहे. शाहिरांच्या मागून जातो. समाज प्रबोधनाचं पहिलं गीत फरमाईश आलेले आहे, गातो आहे.
एका वासनेच्या पायी मी तुरेवाला आहे, मात्र तुरेवाला असलो तरी माझ्याही घरात एक मुलगी आहे, मला माझी बायको आहे, माझ्या घरात माझ्या आया बहिणी आहे. आणि या समाजामध्ये प्रत्येकानं शिवाजी महाराजांच्या नजरेतून परस्त्री माते समान जाण हा जर उपदेश राजांचा एवढा जरी आपण घेतला तरी हा समाज टिकेल. म्हणून एका वासनेच्या पायी कोणा ओळखे ना काही, एका वासनेच्या पायी कोणा ओळखे ना काही. हो अंतर्मनीचा भाव तिचा, राखी नव्हे रे जीव तिचा, तुला नठावे तिच्यासाठी रे भाऊ नव्हे तू देवतीचा. या जगी मोल राखीला नाही, नाते आगळे दादा ताई.
एका वासनेच्या पायी कोण ओळखे ना काही, एका वासनेच्या पायी कोण ओळखे ना काही.
हो अंतर्मनीचा भाव तिचा, राखी नव्हे रे जीव तिचा, तुला नठावे तिच्यासाठी रे भाऊ नव्हे तू देवतीचा.
भाऊ नव्हे तू देवतीचा, भाऊ नव्हे तू देवतीचा.
या जगी मोल राखीला नाही, या जगी मोल राखीला नाही, नाते आगळे दादा ताई.
एका वासनेच्या पायी कोण ओळखे ना काही, एका वासनेच्या पायी कोण ओळखे ना काही.
त्या घरामध्ये वाजवत राहा, वाजवत राहा. त्या घरामध्ये मुलगी जन्माला आलेली आहे. त्या घराचं वातावरण ऐका. एकच गाणं घेतोय सविस्तर. गुण्या गोविंदा संसारी, फुलते वेलही साजिरी, पूर्व पुण्याई आई बापाची, तळी उगवली गोजिरी.
कळी उगवली गोजिरी, कळी उगवली गोजिरी.
घराला आलं घरकुल, तुझ्यामुळे घर गोकुळ, आपण अडका होशील सोन्या, बाबांचा जीव व्याकुळ.
बाबांचा जीव व्याकुळ, बाबांचा जीव व्याकुळ.
चिवकाऊशी बोलून बाळा, चिवकाऊशी बोलून बाळा, खास सोन्याचा भर वते आई.
वासनेच्या पायी कोण ओळखे ना काही, एका वासनेच्या पायी कोण ओळखे ना काही.
आणि या ठिकाणी एका कडव्यात अजून एक गाणे घेतोय. शाहिरांच्या भागाला भाग देणं गरज आहे. सोन पिकवी हे शिवार, ऊन पाऊस आणि वार. सोन पिकवी हे शिवार, ऊन पाऊस आणि वार. हो नकावी कुजमीन आपुली, नकावी कुजमीन आपुली, बापाचा तो वावर.
सोन पिकवी हे शिवार, ऊन पाऊस आणि वार. सोन पिकवी हे शिवार, ऊन पाऊस आणि वार.
हो नकावी कुजमीन आपुली, नकावी कुजमीन आपुली, बापाचा तो वावर.
सोन पिकवी हे शिवार, ऊन पाऊस आणि वार. सोन पिकवी हे शिवार, ऊन पाऊस आणि वार.
माझे प्रतिस्पर्धी शाहीर आणि सन्माननीय सर्व शाहीर यांना मी या तुऱ्याच्या पवित्र स्थानामध्ये आरतीसाठी निमंत्रित करत आहे. 2 मिनिटात आरती घेतोय. या ठिकाणी युवा उद्योजक श्री रुतेश पवार माऊली, रुतेश पवार माऊली 501 रुपयाचं पारितोषिक. प्रतिस्पर्धी शाहीर आणि कोणी शाहीर असतील कृपया या आरती घेऊया. उंदरावरी निर्विकारी सुंदर गणाची मूर्ती गणाला ओवाळूया आरती. उंदरावरी निर्विकारी
सुंदर गणाची मूर्ती गणाला ओवाळूया आरती.
गणपती देवाला ओवाळू आरती, शारदा मातेला ओवाळू आरती,
गणपती देवाला ओवाळू आरती, शारदा मातेला ओवाळू आरती.
माझ्या शिवबाला ओवाळू आरती, गिरजा मातेला ओवाळू आरती,
माझ्या शिवबाला ओवाळू आरती, जिजामातेला ओवाळू आरती.
हा शक्तीच्या गुरुला ओवाळू आरती, तुऱ्याच्या गुरुला ओवाळू आरती,
शक्तीच्या गुरुला ओवाळू आरती, सूर्याच्या गुरुला ओवाळू आरती.
हा चुकले वाकलेल्याला ओवाळू आरती, रसिक जनाला ओवाळू आरती.
चुकले वाकलेल्याला ओवाळू आरती, रसिक जनाला ओवाळू आरती.
हे उंदरावरी निर्विकारी सुंदर गणाची मूर्ती गणाला ओवाळू आरती.
उंदरावरी निर्विकारी सुंदर गणाची.
ओम श्री गणपती गजानन.